जगातला एक असा देश जो स्वतःच्या चुकीचं खापर कायम दुसऱ्याच्याच डोक्यावर फोडतो, जो स्वतःचे प्रॉब्लेम सोडवण्याऐवजी शेजारील देशात गोंधळ घालण्यात धन्यता मानतो आणि जेव्हा त्या शेजाऱ्याचं सैन्य त्याच्या घरात घुसून धडा शिकवतं तेव्हा तो देश खोट्यांच्या नुसत्या फैरी झाडायला लागतो. होय, पाकिस्तान एक असं राष्ट्र ज्याचं अस्तित्व भारत विरोधावर उभं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाकिस्तानचा हा खोटारडेपणा उघड पाडणार आहोत. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. जर युद्ध हे क्षेपणास्त्रांनी नव्हे तर खोट्या बातम्यांनी, फेक व्हिडिओजनी, AI क्लिप्सने आणि अफवांनी जिंकता येत असतं तर कदाचित पाकिस्तान हा जगातला सर्वात मोठा महाशक्तिशाली देश ठरला असता. कारण रणांगणात कितीही वेळा तोंडघशी पडलं तरी पाकिस्तानने खोटं बोलायला, बनावट क्लिप्स पसरवायला, सोशल मीडियावर हावभाव करत भारताचा अपमान करायला आणि जनतेसमोर खोटं शौर्य मिरवायला कधीच कमी केलं नाही. आता भारताने operation sindoor राबवून पाकिस्तानच्या 9 दहशतवादी अड्ड्यांवर थेट हल्ला करून त्यांच्या बालेकिल्ल्यांना उद्ध्वस्त केलं आणि जगाला दाखवून दिलं की भारत शांत राहतो, पण शत्रूने मर्यादा ओलांडल्यावर शत्रूला गारद करणंही त्याला ठाऊक आहे. पण याच पराभवाने पाकिस्तान एवढा हादरला की त्याने खरं कबूल करण्याऐवजी खोट्यांच्या फैरी झाडायला सुरुवात केली. जुने व्हिडिओ उकरून त्यावर ब्रेकिंग टाकली, AI वापरून भारतीय न्यूज चॅनल्सच्या आवाजात बनावट निवेदने तयार केली, काही बनावट ट्विटर हँडल्स तयार करून त्यावर भारतातील कथित नुकसान दाखवू लागला आणि स्वतःच्याच नागरी भागात झालेल्या बॉम्बस्फोटांचे व्हिडिओ श्रीनगर किंवा अकोल्यातले म्हणून पसरवू लागला. इतकंच नाही तर पाकिस्तानात अशोक कुमार नावाचा बनावट भारतीय अधिकारी तयार करून त्याच्याकडून थेट कॅमेरासमोर कबुली दिल्यासारखं दाखवून भारताने केवळ पाकिस्तानच्या सैन्यावर नव्हे तर गांभीर्यावरही प्रहार केला असल्याचं सिद्ध करायचा हास्यास्पद प्रयत्न केला. पण सत्य काय आहे हे भारतातील जनतेलाच नाही तर जगालाही ठाऊक आहे. भारतीय सरकारला याची जाणीव होती की पाकिस्तान अशा अफवा पसरवेल, म्हणूनच कदाचित operation sindoor सुरू करण्यापूर्वी भारताने पाकिस्तानच्या टीव्ही चॅनल्सवर आणि युट्यूब चॅनल्सवर बंदी घातली, जेणेकरून त्यांचा कचरा इथे येऊ नये. आम्हाला बदला घ्यायचा आहे, आम्ही घरात घुसू, ठोकू आणि परत येऊ. भारताने यापूर्वीही बदला घेतलाय, सर्जिकल स्ट्राईकमध्ये, एअर स्ट्राईकमध्ये बदला घेतलाय. तेव्हा पाकिस्तान ओरडत होता, काहीच झालं नाही. पण नंतर त्यांचे इम्रान खान आणि आर्मी चीफ बाजवा थरथरत होते. त्यांच्या संसदेत सांगितलं गेलं, अल्लाचा वास्ता, अभिनंदनला सोडा नाहीतर भारत ठोकून काढेल. पण सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक पेक्षा मोठी कारवाई भारताने operation sindoor अंतर्गत केली. ही भारताची पाकिस्तानवरील आतापर्यंतची सर्वात अचूक, सर्वात खोल आणि सर्वात घातक गैरयुद्ध कारवाई होती. यात 9 दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले गेले. बहावलपूर पासून मुरिदके, सियालकोट, कराची आणि POK परिसरातील दहशतवादी ठिकाणं नष्ट केली गेली.
दहशतवाद्यांना त्यांच्या घरातच मध्यरात्री धडा शिकवला गेला. भारतीय सैन्याने इतक्या अचूकतेने कारवाई केली की एकही नागरिक लक्षावर आला नाही आणि दहशतवादी मात्र संपले. पाकिस्तानचे मोठमोठे पत्रकार सोशल मीडियावर खोटे व्हिडिओ टाकतायत आणि त्याच प्लॅटफॉर्मवर खाली फॅक्ट चेक होतोय की हे खोटं आहे, तरीही पाकिस्तान आपल्या जनतेला खोटं सांगते. पाकिस्तानने सोशल मीडियावर दावा केला की भारताचं राफेल पाडलं, मोठमोठे व्हिडिओ बनवले गेले, पण सत्य काय? तो व्हिडिओ 3 डिसेंबर 2024चा होता आणि तो राफेल नाही. राजस्थानात मिग 29चा अपघात झाला होता आणि त्यालाच पाकिस्तानात राफेल म्हणून व्हायरल करतोय. पाकिस्तानच्या टीव्ही चॅनल्सवर दावा केला गेला की भटिंडा आणि अखनूरमध्ये भारताची 2 मिग विमानं पाडली, पण सत्य काय? 21 मे 2021चा जुना व्हिडिओ आहे, जेव्हा मोगाममध्ये मिग 21 क्रॅश झालं होतं आणि त्यात एक पायलट शहीद झाला होता. पण पाकिस्तान, ज्याने आपल्या दहशतवाद्यांचे तुकडे पाहिले, तो आता खोट्या कहाण्या बनवतोय. पाकिस्तानी मीडियाने दावा केला की भारतीय ब्रिगेड हेडक्वार्टर उद्ध्वस्त केलं. हाही दावा खोटा आहे. पाकिस्तानच्या मूर्खपणाचा नमुना आहे आणि त्यांच्या अपयशाचा मोठा पुरावा. पाकिस्तानची आर्मीपेक्षा त्यांची सायबर टीम जास्त लढते, पण तीही स्वस्त पातळीवर. एआयने आवाज ट्रान्सलेट करताना इतके विचित्र हिंदी शब्द वापरले जातात जे भारतीय मीडियात कुणी वापरतच नाही. रिपब्लिक सारख्या चॅनल्सचे व्हिडिओ घेऊन त्यात ऑडिओ बदलून खोटे दावे केले जात आहेत. पहलगाम हल्ल्यावेळीही पाकिस्तानने असंच घाणेरडं षडयंत्र रचलं होतं. एक व्हिडिओ व्हायरल केला ज्यात अशोक कुमार नावाचा कथित भारतीय सैन्य अधिकारी पहलगाम हल्ला ही भारतीय सरकारची साजिश असल्याचं सांगत होता. नंतर कळालं तो काझी मलिक नावाचा कराचीचा रहिवाशी आहे आणि त्याचे पाकिस्तानी सैन्याशी चांगले संबंध आहेत. operation sindoor नंतर पाकिस्तानकडून आम्ही भारतीय आक्रमण कशा प्रकारे थोपवून धरलं, भारताच्या विमानांना पिटाळून कसं लावलं असे खोटे दावे केले जात होते. मात्र आता एका पाकिस्तानी नागरिकानेच आपल्या सैन्याचे आणि देशाचे पितळ उघडे पाडले. या पाकिस्तानी नागरिकाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हा इसम व्हिडिओमध्ये काय म्हणतोय ते पाहूया.
कल रात इंडिया ने पाकिस्तान के ऊपर 24 मिसाइल हमले किए हैं और हैरानगी की बात यह है कि तकरीबन सारे मिसाइल अपने टारगेट के ऊपर जाके लगे हैं। इंडिया ने जो टारगेट सेट किया हुआ था, इंडिया ने वो टारगेट अचीव किया। और इससे बढ़ के हैरानगी की बात यह है कि पाकिस्तान का दिफाई निज़ाम, हमारा डिफेंस सिस्टम एक भी मिसाइल को इंटरसेप्ट नहीं कर सका, एक भी मिसाइल को हम रोक नहीं सके, सारे हमले हम रोकने में नाकाम रहे। एग्जैक्ट जो इंडिया ने टारगेट अचीव करना था वो अचीव किया है। वो जो कहते हैं ना कि इंडिया ने घुस के मारना था, इंडिया ने वाकई घुस के मारा और हम उसके मिसाइलों को रोक नहीं सके, ये हकीकत है। अब इसको आप ये मत कहें कि जी आप इंडिया की तारीफ कर रहे हैं, ये कर रहे हैं, वो कर रहे हैं। भाई, जो हकीकत है वो हकीकत है। आप सुनते आ रहे हैं कि ईरान 200 मिसाइल फायर करता है, 400 मिसाइल फायर करता है, 1000 मिसाइल फायर करता है और इसराइल के अंदर जाके एक आध ही गिरता है, बाकी सारे के सारे इसराइल इंटरसेप्ट कर लेता है। ऐसा मजबूत दिफाई निजाम है इसराइल का। लेकिन हमारे पास देख लो, 24 मिसाइल छोड़े हैं इंडिया ने और एक भी नहीं हम रोक सके। और हैरानगी की बात यह कि अभी इंडिया ने किसी फौजी तनसीबात को निशाना नहीं बनाया। अभी इंडिया ने हमारे किसी छावनी के ऊपर, कैंट के ऊपर या किसी ऐसी हसास जगह के ऊपर अटैक नहीं किया। यही 24 के 24 मिसाइल अगर हमारे किसी हसास जगह के ऊपर टारगेट किए जाते तो अब तक तो प्रोग्राम बढ़ चुका होना था। यही अगर GHQ के ऊपर फेंका गया होता तो प्रोग्राम बढ़ चुका होता, या यही किसी और हसास जगह के ऊपर मिसाइल गिराए जाते तो किसने रोकने थे? हम तो रोक ही नहीं सके भाई, एक भी मिसाइल नहीं हम रोक सके। दूसरी अफवाहें ये फैलाई जा रही थी सारी रात को, पाकिस्तानी मीडिया लगा हुआ था, सोशल मीडिया के ऊपर तमाम बूट पॉलिशियां लगे हुए थे, वो पाकिस्तान ने इंडिया के जहाज गिरा दिए हैं। वो सारी पिक्चर्स मैंने देखी, कोई 8 महीने पुरानी है, कोई 3 साल पुरानी है। हमने इंडिया का वो जी जनरल हेडक्वार्टर गिरा दिया, पता नहीं क्या गिरा दिया। वो मैंने सर्च किया, वो भी fake news फैलाई हुई है। कोई ऐसी।
या खोट्यांच्या धुरळ्यात पाकिस्ताननं स्वतःचं खरं रूप जगासमोर आणलंय. एक असं राष्ट्र जे शस्त्रांनी नाही तर अफवांनी लढतं, ज्यांचं सैन्य मैदानावर झुंज देण्याऐवजी मीडियावर झुंजतं, ज्यांचं सरकार युद्ध संपलं की सत्य दडवण्यासाठी मीडिया ब्लॉक करतं आणि ज्यांचा नेता राष्ट्रपती भवनात नव्हे तर ट्विटरच्या ट्रेंडमध्ये स्वतःला शक्तिशाली समजतो. हे सगळं पाहून भारताने मात्र शांत राहायचं ठरवलं, कारण भारताला माहीत आहे की तो युद्धात जिंकला आहे, फक्त रणांगणावर नाही तर नैतिकतेनेही. भारताचं ऑपरेशन केवळ टार्गेटेड होतं, ज्यात दहशतवादी मारले गेले पण एकाही सामान्य पाकिस्तानी नागरिकाला इजा झाली नाही. हीच भारताची ताकद आहे. शत्रूला संपवायचं पण माणुसकी जपायची. भारताने कोणतीही प्रपोगँडा क्लिप बनवली नाही, कोणतंही बनावट ट्विट केलं नाही, फक्त आपलं काम पूर्ण करून मागे आला. आणि पाकिस्तान अजूनही बालाकोट स्ट्राईक नाकारतोय, अजूनही अभिनंदन प्रकरण त्याच्या इतिहासातून पुसतोय आणि अजूनही 1971चं शरणागतीचं अपमानजनक सत्य आपल्या शालेय पुस्तकांतून लपवतोय. पण सत्य लपून राहत नाही. आजही जग पाकिस्तानला एक फेल्ड स्टेट म्हणून ओळखतं, ज्याच्या तिजोरीत पैसा नाही, रेशनसाठी रांगा लागतात, महागाईने जनता होरपळते, पण सरकार अजूनही काश्मीर काश्मीर करतं. दुसरीकडे भारत आहे ज्याची अर्थव्यवस्था तेजीत आहे, सैन्य शिस्तीत आहे, विज्ञान आणि संरक्षण क्षेत्रात सातत्याने नवीन यश मिळवतंय आणि जो आपल्या शेजाऱ्यांना मित्र मानतो, गुलाम नाही. operation sindoor हे भारताचं सामर्थ्य होतंच, पण त्यापेक्षा मोठं सामर्थ्य होतं भारताचं मौन. कारण भारताने खोटे बोलले नाही, पण शत्रूच्या घरात घुसून सत्य लिहिलं. आणि पाकिस्तानने मात्र हे पाहून पुन्हा खोटं बोलून स्वतःच्या जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला.
पण आता जगही हे समजून गेलंय, भारत जिंकतो रणांगणावरही आणि विश्वासावरही. दरम्यान या सर्वाबद्दलचं तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी Timemaharashtraला सबस्क्राईब करा. धन्यवाद.